श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, Radha & Pawar Family मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर अंगणवाडीमध्ये 1 ते 3 वर्षाच्या लहान मुलांसाठी प्रीमिक्स युक्त असं खाद्य आलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक प्रोटीन प्रीमिक्स म्हणून आहे, तर त्याच्यापासूनच आपण मँगो केक कसा करायचा ते पाहणार आहात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली एक घंटीचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करून सर्व या बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस तुम्हाला त्याची सूचना मिळेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा बदाम आंबा घेतलेला आहे आणि तो खूप गोड आहे. तर वरचा हा देठ काढून टाकायचा. तर मँगो केक तयार करताना शक्यतो गोड आंब्याचाच वापर करायचा, म्हणजे आपला केक स्वादिष्ट होईल. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन सर्व आंब्याचा गर त्याच्यात टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व आंब्याचा गर काढायचा. तर हेच ते महाराष्ट्र शासनामार्फत मिळालेलं प्रोटीनयुक्त प्रीमिक्स. तर ह्या प्रीमिक्समध्ये गहू, हरभरा, सोयाबीन, तांदूळ, मका, साखर, खाद्यतेल, तर अशा प्रकारचं साहित्य आणि सूक्ष्म पोषक तत्व आहे या प्रीमिक्समध्ये. तर हे प्रीमिक्स मी इथे एक वाटी घेतलेला आहे आणि ज्या भांड्यामध्ये आंब्याचा गर टाकलेला होता त्याच भांड्यात आपल्याला हे प्रीमिक्स टाकायचं आहे. मैदा 4 चमचे, साखर 3 चमचे. तर इथं साखरेचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, कारण प्रीमिक्समध्ये पण साखर आहे. रवा 4 चमचे, गोड तेल 2 पळ्या, एक छोटी वाटी दूध म्हणजे 10 चमचे. ज्या चमच्याच्या मापाने मी रवा, मैदा आणि साखर मोजली होती ते 10 चमचे मावतात या वाटीमध्ये. तर आता झाकण लावून हे सर्व साहित्य मिक्सरवरती फिरून घ्यायचं. तर मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, तर त्याच्यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी दूध मिक्स करत आहे आणि राहिलेलं अर्धी वाटी शिल्लक दुधाचा वापर मी पुन्हा करणार आहे. तर हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरवर फिरून घेताना चालू बंद चालू बंद करत असं फिरून घ्यायचं, म्हणजे ह्या मिश्रणामध्ये हवा भरते आणि ते बारीक व्हायला थोडा वेळ लागतो. तर भांडं आणि मिक्सर दोन्हीही गरम होऊ शकतो, त्याच्यामुळे स्टॉप देत देत फिरून घ्यायचं. तर हे बघा, मिश्रण आता व्यवस्थित बारीक झालेलं आहे. तर आता हे सर्व मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं.
तर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दूध टाकून सर्व चिटकलेलं मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून 10 मिनिट हे पीठ भिजून द्यायचं, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर इकडे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅस कमी केलेला आहे. तर त्याच्यामध्ये जाळी ठेवून वरती झाकण ठेवलेलं आहे प्रीहीट होण्यासाठी. तर 10 मिनिट प्रीहीट होत आहे, तोपर्यंत केक टीन तयार करून घेऊया. तर केक टीनमध्ये तेल टाकून आतमध्ये सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आणि आतमध्ये बटर पेपर लावून घ्यायचं व्यवस्थित. तर 10 मिनिटांनंतर पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. तर ह्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर, 1/4 चमचा बेकिंग सोडा, तर शिल्लक राहिलेल्या दुधातील थोडंसं दूध टाकून व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि हे शिल्लक राहिलेलं सर्व दूध ह्या मिश्रणात टाकून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर सर्व हे पीठ तयार करायला मला एकूण 2 वाट्या दूध लागलेलं आहे. तर आता हे केकचं पीठ तयार झालेलं आहे आणि ह्या केक टीनमध्ये व्यवस्थित टाकायचं. तर आता खाली कापड ठेवून हे सर्व मिश्रण खालीवर करून एकसारखं करून घ्यायचं. तर आता व्यवस्थित टॅप झालेला आहे आणि इकडे हे पातेलं पण प्रीहीट झालेलं आहे. तर हा केक टीन व्यवस्थित पातेल्यामध्ये ठेवायचा. तर आता वरती झाकण ठेवून 45 ते 50 मिनिट तयार होऊन द्यायचा हा केक. तर गॅसवरती 45 ते 40 मिनिट लागतात तयार व्हायला आणि मला इंडक्शनवर 45 ते 50 मिनिट लागतात. तर 40 मिनिटांनंतर मी एकदा चेक करून बघत आहे केक तयार झाला आहे की नाही. अरे वा, केक तर खूपच छान फुललेला आहे. मला तर विश्वासच बसत नाही की ह्या प्रीमिक्सपासून इतका छान केक तयार होऊ शकतो. तर सुरीला थोडासा चिटकत आहे, तर आणखीन मी 10 मिनिट तयार होऊन देत आहे या केकला वरती झाकण ठेवून.
तर आता 10 मिनिटांनंतर बघूया केक तयार झाला आहे की नाही. तर आता आपला केक परफेक्ट तयार आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आणि केक टीन बाहेर काढून घ्यायचा. आता पूर्ण थंड होऊन द्यायचा. तर थंड व्हायला कमीत कमी पाऊण तास लागतात. आता केकच्या कडेने व्यवस्थित सुरी फिरून केक बाहेर काढून घ्यायचा. तर आता हा बटर पेपर पण काढून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही अंगणवाडीमध्ये मिळालेल्या प्रोटीन प्रीमिक्सपासून हा मँगो केक किती भारी तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची प्रोटीन प्रीमिक्स युक्त मँगो केक रेसिपी? तर मला अशी आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.